दहशतवादाला नेस्तनाबूत करण्याची ग्वाही देत दहशतवादाला कठोर प्रत्युत्तर हा आमचा राष्ट्रीय संकल्प, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं लोकसभेत प्रतिपादन. ऑपरेशन सिंदूर रोखण्यासाठी जगातल्या कोणत्याही नेत्यानं भारताला सांगितलं नव्हतं. पाकिस्तानच्या डीजीएमओंनी ऑपरेशन थांबवण्याची केली होती विनवणी, पंतप्रधानांनी सदनात केलं स्पष्ट. तुष्टीकरण आणि वोट बँकेचं राजकारण यामुळं काँग्रेसच्या काळात दहशतवाद फोफावला, मात्र दहशतवादाला आळा घालता येतो हे आपल्या सरकारनं 11 वर्षात सिद्ध केलं, पंतप्रधान. ऑपरेशन सिंदूर अद्याप जारी, पाकिस्ताननं आगळीक केली तर कठोर प्रत्युत्तर दिलं जाईल, पंतप्रधान. ऑपरेशन सिंदूरवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या पी चिदंबरम यांच्यावर अमित शहा यांची घणाघाती टीका, दहशतवादी पाकिस्तानला क्लीन चिट देण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप. पाकव्याप्त काश्मीरमधील लोकांना भारतीय शासन व्यवस्थेचा भाग होण्याचं भाग्य लाभेल हा दिवस दूर नाही, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी राज्यसभेत व्यक्त केला विश्वास. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाक विरोधात कारवाई करताना सरकारच्या राजकीय इच्छाशक्तीचा अभाव दिसून आल्याची विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची टीका. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रो आज निसार या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं प्रक्षेपण करणार. हवामानाच्या कोणत्याही स्थितीतील संपूर्ण 24 तासांची माहिती हा उपग्रह देणार. महिलांवरच्या अत्याचाराची प्रकरणं निकाली काढण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी आणि वाशिम इथं विशेष न्यायालय स्थापन करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. महिला बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनाला मिळणार हक्काची बाजारपेठ. 10 जिल्ह्यात उमेद मॉल उभारायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानही राबवणार. आणि खो खो या भारताच्या पारंपरिक खेळाला मिळालं देशातल्या प्रमुख संस्थांच्या क्रीडा दिनदर्शिकेत स्थान. एका नव्या युगाची होणार सुरुवात. नमस्कार.